कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर आदरणीय ताई, आदरणीय व्यासपीठ आणि आपण सगळेजण आज मी थोडक्यात सांगणार आहे. ताई, मी इथे भाषण करायला काही उभा नाही, पण आवाज कमी करा. या आरोग्य केंद्राच्या कामाच्या निमित्ताने तुम्हाला एक आठवण मला सांगायची. झालं असं की आम्ही उपसरपंचावर काम करत होतो आणि आळेगावमध्ये जी विकास कामं आली त्याच्यामध्ये लेंडे साहेबांच्या यादीमध्ये ते नाव आलं संतवाडीचं. तर आवाज कमी करा. ते नाव आल्याच्या नंतर काय झालं की त्यांच्या जागेचा प्रश्न काही सुटत नव्हता. सारखं ते राजा भाऊ बाकी सगळे मंडळी ते प्रयत्न करत होते की ही जागा आणि त्याचं डिमार्केशन कसं करायचं, आणि अधिकारी म्हणायचे की आम्हाला ती इमारत त्या ठिकाणी त्याच्यावरती आम्हाला ठेवता येत नाही, ती करता येत नाही काम. तो प्रस्ताव जायचा मागे यायचा, जायचा मागे यायचा, आणि ते आपल्या भूमी अभिलेखचे अधिकारी काय करायचे, चालढकल करायचे, काय काम नीट करत नव्हते. मग शेवटी हे लोक माझ्याकडे आले की आपले कॉन्ट्रॅक्टर हाडवळे म्हणून, ते म्हणाले मी ठेकेदार म्हणून काम घेतलेलं आहे आणि काम आता पूर्ण करायचं आहे. मला ताईंचा जो एकदम जोरात रेट आहे आणि काम टेक्निकली अडचणीत आलेलं आहे, मग काय करायचं? मग लेंडे साहेबांना फोन केला. बरं, तेव्हा पक्ष एकदम म्हणजे आता ताईंचं काम आहे, मग काय आपल्याला काय करायचं असं मनात. मग लेंडे साहेब म्हणले काम ताईंचे प्रयत्न आहेत, आपल्या यादीत जरी आलं असलं तरी आपल्याला त्या भूमिकेतनं पाहायचं नाही, ते काम करायचंय, जे लागेल ते मदत करा. मग सगळं दप्तर घेतलं आणि जुन्नरला गेलो, त्यांना भेटलो. म्हणजे अडचण काय याच्यामध्ये, तुमचं जे काही डिमार्केशन आहे जागेचं, जे काही आपली जी कंपाऊंड मोजणी आपण करतो ती तुम्हाला करून द्यायला काय अडचण आहे? प्रांत साहेब प्रस्ताव मागं फेटाळताय सारखा. असं सगळं होत असताना त्या अधिकाऱ्यांनी सांगितले हे कंप्लायन्स करा, ते करा. मग तो मोजणीवाला बघितला, त्याला पकडला, ते ड्रॉइंग करून घेतलं. ते काम सगळं करायला मला 8-10 दिवस सगळं व्यवस्थित केलं आणि ते काम केल्याच्या नंतर त्या बिल्डिंगचं जे काय रेखांकन आहे ते करायला चालना मिळाली. मग मला कळलं की ते काम रद्द झालं, परत काहीतरी त्याच्यामध्ये अडचणी आल्या. सरपंचाने सांगितलं आता की ते सगळं तो कुठंतरी दुसऱ्या गावाला ते दिलं होतं, मग जाऊन ताईंनी ते पुन्हा जागेवर आणलं आणि नंदू हाडवळ्याने ते काम पाया त्याच्यात काहीतरी वाद झाला, त्याच्यामध्ये काही तारखा मिळत नव्हत्या, ते सुरू झालं. एकूण एकंदर काय की सगळ्या आपल्या भागामध्ये ज्या भौतिक सुविधा निर्माण होतात त्या काही परत परत असे पैसे मिळत नसतात. ताईंसारख्या एक खंबीर आणि खमकं नेतृत्व जिल्हा परिषदेमध्ये काम करत असताना मग माझा मतदारसंघ नारायणगाव आहे, मी इकडं का बघू तिकडं का बघू असा कुठला विचार ताईंनी कधी केला नाही. आणि म्हणून त्यांचं मोठेपण तालुक्याला किंवा आपल्याला सगळ्यांना अप्रिशिएट करावं लागतं की ताईंनी पक्षाच्या पलीकडे जाऊन सामाजिक आपली माळ जी जोडलेली आहे ती फार भक्कम आणि मोठी आहे. आणि त्याचाच प्रत्यय मला मी कोविडमध्ये आजारी असताना ताई आणि वाणी साहेब नाना सगळे घरी आले आणि मला म्हणले, सर बरी का तब्येत तुमची? म्हणलं हो ताई बरं आहे. ताईंना भेटल्यानंतर मला म्हणाले, अरे सर ते आपलं शवदाहिनीचं काम तुम्ही ठेवलंय ते कशाला थांबवलंय? ताई म्हटलं आम्ही रिटेंडर केले, परत त्याचं आम्ही चालू करू, यथावकाश ते निधी आम्ही देऊन परत केलं. पण असं माणसं जपण्याचं काम करताना ताईंचं आणि माझं कधीही मी एवढा टीका काही काही गोष्टी करायचो, पण ताईंनी कधी मला म्हणजे त्यांच्यावर नाही कधी केली, पण मला सांगितलं की राजकारणामध्ये तुम्हाला जर कटुता ठेवून पुढे जायचं असेल तर त्याला अर्थ नाही. निवडणुकीपुरतं राजकारण करा, इतर वेळ आपल्या समाजासाठी खर्च करायचा आहे. आणि त्या भावनेतून संतवाडीचं हे काम टेक्निकली अडकलेलं ताई करण्याची संधी मला तुमच्यामुळे मिळाली, मी ते करू शकलो. आणि ह्या कार्यक्रमात मला ते नमूद करायचं की हे मोठं आरोग्य केंद्र आपल्या ठिकाणी उभं राहिलं, एवढ्या वाडीत एवढं मोठं उपकेंद्र उभं राहणं ही साधी गोष्ट नाही. म्हणून मला ताईंचे या ठिकाणी ग्रामस्थ म्हणून, एक साधा सेवक म्हणून, एक माणूस म्हणून मनापासून आभार व्यक्त करायचे. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या आपण वाजवा. आणि हे काम आणलेलं ताईंनी केलं, त्याचं कौतुक आपण या निमित्तानं करूयात. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. आणि जास्त वेळ नाही जाऊ द्या, मला काही जागा नाही सांगायची, पण तरी गणेशभाऊ म्हणले म्हणून ताई आमचा उद्या महिलांसाठी आम्ही एक होम मिनिस्टरचा कार्यक्रम ठेवला आहे. सगळ्या माझ्या माता माऊल्या भगिनी उद्या त्या ठिकाणी येतील मला खात्री आहे. ते सांगण्याची मला वाटते जागा नाही, थोडा एथिक्स आपण पाळले पाहिजेत, हा कार्यक्रम वेगळा आहे, त्यासाठी तुम्ही या, सगळ्यांना माझं निमंत्रण आहे. उद्या संध्याकाळचा कार्यक्रम आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये चांगला रंगेल याची मला खात्री आहे. हे निमंत्रण या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.